करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आयुष्य आहे, जीवन आहे, त्याचप्रमाणे माणसंसुद्धा ओळखता आली पाहिजेत. विषारी माणसं ओळखायला शिका. म्हणजेच काय, समर्थांनी सुंदर असा भाग दिलेला आहे. एक वेळ विषारी नागाला प्रेमाने सांभाळता येईल, परंतु विषारी विचारांच्या व्यक्तीला खायला घातलं तरी बघा प्रत्यक्षपणे त्याचे कर्माने तो शेवटी जमानावे शून्याकार. म्हणजे भाग कसा दिलेला आहे, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. ज्याप्रमाणे आपल्या आपल्या घरामध्ये पाळीव पशुपक्षी असतात की नाही, नक्कीच असतात. त्यांना जा म्हटलं तर ते जातात, परंतु या मनुष्य देहाला प्रत्यक्षपणे शिकवण असताना बघा पुन्हा पुन्हा तीच चूक करत असतो, कारण तो त्या विचारांमध्ये संपूर्णपणे गुरफटलेला आहे, मन चंचल झालेलं आहे. त्या विचारांच्या व्यक्तीला कितीही खायला घातलं, आपल्या घरामध्ये येऊन जेवेल आणि पुन्हा आपलाच वाटोळा लावेल. म्हणजे विचार करा, या देहाचा भाग चाललेला आहे, बरोबर आहे की नाही? तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहेत, तुम्हा सर्वांना नमस्कार आहे. हा देह प्रत्येकांच्या घरात जातो, तिथे जिथे खायला भेटेल तिथे खाणारच. बघा, कोणाचं लग्न सोहळा सोडणार नाही, कोणाची पूजा सोडणार नाही, कोणाची हळद सोडणार नाही, जिथे जाईल तिथे जेवूनच येईल. परंतु जर कोणी विचारलं जेवण कसं होतं, म्हणजे प्रत्यक्षपणे त्याचं उत्तर काय असणार, चव नव्हती, बरोबर की नाही? थोडं हे पाहिजे होतं, थोडं ते पाहिजे होतं. म्हणजे जेवून आला तरी शेवटी काय, वेळ साधून तो डसणारच ना. म्हणून विचारांची व्यक्ती कशी असली पाहिजे, आपल्या डोक्यामध्ये विचार कसले येत असतात. ज्याप्रमाणे पैसे नाहीत म्हणून शाळा सोडलेले खूप जण आहेत हो.
पण पैसे नाहीत म्हणून दारू सोडलेला एकही माणूस या जगामध्ये तुम्हाला सापडणारच नाही, गॅरंटी आहे ना. कारण का? कलियुग आहे. कलियुगी कीर्तन करावे, केवल कोमल कुशल गावे. का सांगितलं भाग? पैसे नाही म्हणून शाळा सोडलेली खूप जण आहेत. भाग पहावे आपणास आपण. आपण काय करतो, जिथे आपल्या मुलांना, जिथे आपल्या मुलींना ॲडमिशन घ्यायचं आहे तिथे खूप फीज असते. फीचा विषय चाललेला नाही आहे, परंतु जिथे आपल्या पाल्यांना, जिथे आपल्या मुलांना शिक्षण द्यायचं असतं त्या शाळेमध्ये बघा पैसे नाहीत, आपली आर्थिक परिस्थिती नाही म्हणून आपण दुसऱ्या शाळेत प्रवेश करतो की नाही, ॲडमिशन घेतो की नाही. परंतु दारू सोडलेला एकही माणूस या जगामध्ये तुम्हाला सापडणार नाही. ती दारू पन्नास रुपयाहून शंभर रुपये जरी झाली, शंभरहून दोनशे रुपये झाली तरी दारू सुटणार नाही. म्हणजे भाग कसा कसला आहे? विषय विकारांचा आहे. समजलं गेलं पाहिजे, कारण कलियुग आहे. पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. म्हणजे आठ विषय विकारांमध्ये संपूर्णपणे देह हा गुरफटलेला आहे. कारण मनच चंचल आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सरांच्या या संपूर्णपणे विषय विकारांमध्ये हा देह अडकलेला आहे. याचमुळे संपूर्णपणे तो देह संशयामध्ये आणि चिंतेमध्ये व्यस्त आहे. म्हणून आधार आणि उधार दोघांनाही थारच असते ना. बघा, जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापत असते. आता आपल्याला जर कोणाला गरज असेल तर आपण इतरांकडून काय करतो? जी काही वस्तू असेल, जे काही पैसे असतील आपण मागतो की नाही? नक्कीच. आपल्याला कोणाला बघा अडचण लागली असेल तर आपण आई-वडिलांकडे मागत असतो. मग आपल्याला कोणाचा तरी पाठिंबा असतो, आपल्याला कोणाचा तरी आधार असतो. परंतु कोणाला तरी आपल्याला पैसे द्यायचे आहेत, मग ते आपण उधारीने देतो ना. त्यामध्ये सुद्धा आधार धार आहे आणि एखाद्याला पैसे देणे म्हणजे उधार आहे. शेवटी नाते हे नातेच असतं. कारण घराकडे प्रेमाने पाहणारा माणूस हा पगारावर कधीही मिळत नसतो. आता नातं कसं टिकवायचं? आपल्याकडे पैसा असो किंवा नसो, परंतु आपण आपल्या घरामध्ये किती वेळ देत असतो? आपल्या आईवडिलांना, आपल्या मुलांना, आपल्या पत्नीला, आपल्या घरच्यांना, संपूर्णपणे परिवारा परिवाराला, कुटुंबांना किती वेळ देत असतो?
बरोबर की नाही? कारण ते सुख पैशावर अवलंबून नसतो. पैसा असो किंवा नसो, परंतु कुटुंब व्यवस्थित उत्तमाचं असणं गरजेचं आहे. बरोबर नाही? पैसा ही नाती तोडत असतो, एवढं मात्र नक्कीच आहे. पैसा एक प्रकारची लक्ष्मी आहे आणि पैसा एक प्रकारचे बघा, ज्या प्रकारे लालचपणा येतो, हाव येतं, मोह येतं, कारण का अभिमान येतं अंगी. कारण घराकडे प्रेमाने पाहणारा माणूस हा पगारावर कधीही मिळत नसतो ना. आता आपण तीस दिवस काम केले, एकतीस दिवस काम केले, बरोबर की नाही? ऑफिसमध्ये असू दे किंवा कंपनीमध्ये असू दे, एक दोन तारखेला एक ते दहामध्ये आपल्याला काय मिळून जातो, पगार मिळून जातो की नाही, पेमेंट मिळून जातो. त्यामध्ये आपण खुश असतो. आपल्याला मिळणाऱ्या पगारातून संपूर्ण घरदार, संपूर्ण कुटुंब व्यवस्थित चाललेला असतो की नाही? कारण का बघा, प्रत्यक्षपणे माणसाला दोनच गुरु असतात. एक असतो तो अनुभव आणि दुसरा असतो ते म्हणजे कर्म. कर्म लढायला शिकवतं आणि अनुभव जिंकायला शिकवतं. बघा म्हणजे काय, आपल्याकडे अनुभवसुद्धा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असणं गरजेचं आहे. आपल्याला काम मिळालेलं आहे. बघा, हात आहेत, हाताला कर्म असणं गरजेचंच आहे, काम असणं गरजेचंच आहे. कारण या टीसभर पोटासाठी, बरोबर की नाही, कुठे ना कुठेतरी आपल्याला कामधंदा, व्यवसाय, नोकरी करावीच लागते. कारण प्रत्यक्षपणे जर आपण दिला देह खाटल्यावरी जर असू तर कोणीही आपल्या मदतीला येणार नाही, बरोबर की नाही? दोन घास सुखाचे समाधानाचे कशी मिळतील हे आपण पाहत असतो. म्हणजे प्रत्यक्षपणे भाग जो दिलेला आहे तो म्हणजे अनुभव. आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करत आहोत, त्या कंपनीमध्ये काम करत असताना जिथे आपल्याला एक ते दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मिळालेला आहे, अनुभव प्राप्त झालेला आहे. ज्यावेळी आपण दुसरी कंपनी जॉईन करतो त्यावेळी त्या कंपनीला आपण लेटर देत असतो ना, आपला बायोडेटा देत असतो. कारण का? कारण इथे मला एक ते दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे काय होतं, अनुभव आहे, त्यामुळे आपल्या पगारामध्ये, आपल्या पेमेंटमध्ये वाढ होत असते. आणि जी आपल्याला बघा प्रत्यक्षपणे ग्रॅज्युएट ही मिळते, काय मिळतं, वरची पदवी मिळते, पोस्ट मिळते, बरोबर आहे की नाही? त्याचप्रमाणे कर्म हे लढायला शिकवतं. जे आपल्याला काम मिळालेलं आहे ते आपण वेळच्या वेळी जर केलं तर नक्की समाधान आहे. आणि जर दिलेलं काम हे आजच्या ऐवजी आपण उद्या ढकललं तर शेवटी काय आहे, बरोबर की नाही? म्हणून जिथे अनुभव आहे तिथे अभिमान नसावा.
कारण जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींचा खूप मोठा सहभाग असतो. एक म्हणजे निंदक आणि दुसरा म्हणजे स्पर्धक. निंदा करणारे खूपच असतात हो. जीवनामध्ये यशस्वी नक्कीच होणार आहोत. अयशस्वी होण्याचं कारण काय? आळसपणा, कंटाळा. कारण ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहे त्या गोष्टी आपण करत नाही, बरोबर की नाही? स्पर्धेमध्ये एकटाच लढू शकतो का? नाही आहे. बाकीचे पण असतात ना, तेव्हाच त्याला स्पर्धा म्हणतात. आपण धावण्याच्या स्पर्धेमध्ये जर समजा एकटेच असो तर त्याला स्पर्धा म्हणता येईल का? नाही आहे. दुसरा कोणीतरी स्पर्धक आहे ना, म्हणजेच तिथे निंदा करणारे सुद्धा लोक उभी असतात आणि दुसरं म्हणजे स्तुती करणारे सुद्धा असतात. परंतु आपण समजून जायचं, या दोन्ही व्यक्ती माणसांमध्ये जिद्द निर्माण करत असतात. एक आपल्याला पाठीमागे खेचत असतो आणि एक आपल्याला पुढे नेण्याचा मार्ग दाखवत असतो. परंतु आपण आपली जिद्द कधी सोडायची नाही. आपल्याला तो यशाचा टप्पा पूर्णपणे गाठायचा आहे. काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. म्हणून माणसं ही प्रेम करण्यासाठीच असतात आणि पैसे हे वापरण्यासाठी असतात. परंतु आपण उलटं करत असतो, माणसं वापरण्यासाठी त्याचा उपयोग करत असतो. वापर झाला की त्याचा काम संपला. म्हणजे प्रत्यक्षपणे बघा, एखाद्याची जेव्हा गरज असते ना त्यावेळी त्याला बोलवलं जातं आणि ज्यावेळी त्याला खरंच त्या माणसाची गरज नाही त्या त्यावेळी त्याला बोलवलं जात नाही. म्हणजे काय, बरोबर की नाही? नातं हे जपलं पाहिजे, माणुसकी नातं हे टिकवता आलं पाहिजे. पण हल्लीच्या युगामध्ये थोडीशी गडबड जरी झाली ना की पैशावर प्रेम केलं जातं आणि माणसंही वापरली जातात. म्हणून प्रत्यक्षपणे बघा, पैशासाठी माणूस वनवन फिरतोय, परंतु या देहाचा विचार करत नाहीये. हा मनुष्य देह संपूर्णपणे फुकट दिलेला आहे, परंतु फुकट जाता कामा नये. आजकाल तर बऱ्याच गोष्टी बदलून गेलेल्या आहेत. लोकांची पाकिटही वजनदार झालेली आहेत आणि नाती मात्र हलकी होत आहेत. लोक बघा प्रत्यक्षपणे पैशाकडे पाहत असतात, आता नात्यांकडे वेळ द्यायला कोणाकडे बघा प्रत्यक्षपणे आपण म्हणतो ना, कोणी बोलवलं तरी आपण काय म्हणतो, आता वेळ नाही रे, थोडं काम आहे. म्हणजे विचार करा, एवढं सुद्धा वेळ नाही आहे. परंतु पैसा आज आहे तर उद्या नाही आहे. परंतु नातं बघा प्रत्यक्षपणे आज आपल्याला कोणीतरी बोलवत आहे तर त्यांच्याकडे आपण गेलोच पाहिजे ना. आणि जर ती व्यक्ती जग सोडून गेली तर आपण काय बोलणार शेवटी, अरे या व्यक्तीने काल मला बोलवलं होतं परंतु मला जाता नाही आलं, जर गेलो असतो तर ही गोष्ट मला माहीत पडली असती. म्हणून शेवटचे बोल काय असतात, त्यांचा काय अनुभव असतो, बरोबर की नाही? म्हणून भरपूर गैरसमज करून घेण्यापेक्षा थोडंसं समजून घेतलेलं काय वाईट आहे हो. हे लोकांना कळेनासं झालेलं आहे.
ठरलेल्या साच्यापेक्षा वेगळी गोष्ट वेगळ्या पद्धतीने सांगायला गेलं की अचानक दारं बंद होतात. म्हणजे जर पाहायला गेलो तर आयुष्य, जीवन हे दुचाकी चालवण्यासारखंच आहे ना. जर समजा तोल जर सांभाळण्यासाठी बघा आपल्याला तोल सांभाळावा लागतो ना, शेवटी पुढे जायचंच आहे. म्हणून पैसा हा माणसाला वर नेऊ शकत नाही, बरोबर की नाही? का नेऊ शकतो? पैसा हा माणसाला वर नेतोच, परंतु माणूस कधी पैशाला वर नेऊ शकत नाही. प्रत्येक दिवस हा चांगलाच असेलच असं अजिबात नाही ना. काही जीवनामध्ये सुखदुःखही येतच असतात. कधी राग, कधी मत्सर, कधी क्रोध, कधी चांगले दिवस, पण प्रत्येक दिवसामध्ये काही ना काहीतरी चांगलं हे नक्कीच बघायला मिळत असतं. ते अनुभवता आलं पाहिजे. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात ना, तशाच पद्धतीने शांत डोकं आणि उबदार मन हे आयुष्यातील चिंता घालवत असतात. मातीमध्ये पडलेली साखर मुंगी खाऊ शकते, पण हत्तीमध्ये हे सामर्थ्य नसतं ना. म्हणून लहान लोकांना कधीही लहान समजण्याची चूक करू नका आणि कधीही अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक हे मान वाकूनच घेतात ना. उपवास करून जर देव खुश होत असतील तर या जगात कित्येक दिवस उपाशीपोटी असणारा भिकारी हा सर्वात जास्त सुखी राहिला असता. म्हणून कोणी कसंही असू देत, त्याच्याशी इतकं चांगला वागा की वाईटातला वाईट माणूस जरी असला तरी नातं हे टिकवता आलं पाहिजे. म्हणून वेळ कधी दौडू नका. प्रत्यक्षपणे आपल्याला दिलेला वेळ आहे त्या वेळेमध्ये संपूर्णपणे जे काम आहे ते काम आपल्याला पूर्ण करता आलं पाहिजे. कारणाविना या जगामध्ये कोणतीही गोष्ट कधीही जन्माला येत नसते. या जगात तुमची गरज आहे, म्हणून प्रत्यक्षपणे बघा, ठेविले अनंत जैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.